नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भारत सरकारने पॅन कार्डचे नवीन व्हर्जन लॉन्च केले आहे, म्हणजेच की पॅन टू पॉईंट ओ. मित्रांनो, याचा आपल्याला कशा प्रकारे फायदा होईल? आपण नवीन पॅन कार्डसाठी अप्लाय करावे लागेल का? जुने pan card हे निकामी होईल काय? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून पॅन कार्डला अजून डिजिटल आणि माहितीपूर्ण बनवण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक समितीने आयकर विभागासाठी पॅन टू पॉईंट ओ प्रोजेक्टला मंजुरी दिली आहे. या प्रोजेक्टवर हजार चारशे पस्तीस करोड रुपये खर्च होतील. यामध्ये पॅन कार्डमध्ये क्यू आर आणि अधिक माहिती साठवली जाईल. त्यापुढील जे आर्थिक व्यवहार होतील त्यावर आयकर विभागाची नजर राहील. आपली माहिती ही ऑनलाईन प्रक्रियेतून सरकारमार्फत पोहोचेल. मित्रांनो, ज्यांचे जुने कार्ड असेल अशा व्यक्तीला फक्त रिन्यूचा अर्ज करावा लागेल. येत्या काही दिवसात याचे ऑनलाईन अर्ज देखील सुरू होतील. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.